हैदराबादच्या विजयाने पॉईंट टेबलमध्ये उलटफेर. मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्सला बसला मोठा धक्का. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल पंजाब किंग्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमांच्या मध्ये सामना झाला. यामध्ये पंजाबने प्रथम बॅटिंग करताना दोनशे पंचेचाळीस धावा बनवल्या होत्या. त्या दोनशे पंचेचाळीस धावा हैदराबादने चेस केला. यामध्ये अभिषेक शर्माने एकशे एक्केचाळीस धावांची खेळी केली. तर हैदराबादने सर्व टीमांना आता चेतावणी दिलेली आहे. तीनशे पारचा नारा अजून हैदराबाद सुरू करणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्या क्रमांकावरती आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सने चार सामन्यापैकी चार विजय मिळवलेले आहेत. त्यांचा दिल्ली कॅपिटल्सचा अजून या I P एलमध्ये पराभूत झालेला नाही. तर चार सामन्यापैकी चार विजय, त्यांचे आठ पॉईंट आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचे सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यामध्ये चार सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही आठ पॉईंट आहेत. तर गुजरात टायटन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी आठ सामन्यापैकी चार सामने जिंकावे लागतील. दिल्ली कॅपिटल्सला दहा सामन्यापैकी फक्त चार सामने जिंकावे लागतील टॉप चारमध्ये जाण्यासाठी. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचाही पराभव झालेला आहे आणि त्यांचेही आठ पॉईंट आहेत. तर त्यांचेही आठ सामने शिल्लक आहेत. आठ सामन्यापैकी चार सामन्यामध्ये त्यांनाही विजय मिळवायचा आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे सात सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर त्यांचे आठ सामने शिल्लक आहेत. आठ सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये त्यांना विजय मिळवत आहे, तर ते टॉप चारमध्ये जाऊ शकतील. तर पाचव्या क्रमांकावर आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही सहा पॉईंट आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी पाच सामने त्यांना जिंकावे लागतील, तर ते टॉप चारमध्ये जातील. तर सहाव्या क्रमांकावर आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचेही पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. त्यांच्याही अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी त्यांनाही पाच सामने जिंकावे लागतील टॉप चारमध्ये जाण्यासाठी. नंतर सातव्या क्रमांकावर आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे पाच सामने झाले आहेत. पाच दोन सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर त्यांचे अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी त्यांना अजून सहा सामने जिंकावे लागतील. सहा सामने जिंकल्यानंतर ते टॉप चारमध्ये जाऊ शकतात. तर आठव्या क्रमांकावर आहे सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादचे सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. मागील मॅचमध्ये त्यांनी दोनशे शेहेचाळीस धावा चेस केल्या होत्या.
तर राजस्थानचे अजून आठ सामने शिल्लक आहेत. आठ सामन्यापैकी सहा सामने त्यांना जिंकायचे आहेत टॉप चारमध्ये जाण्यासाठी. तर नवव्या क्रमांकावरती आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. तर त्यांचे अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी सात सामने त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर चेन्नई सुपर किंग्स चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स यावर्षी खूप खराब खेळलेले आहे. I P एलच्या या दोन टीमा चॅम्पियन टीम आहेत, परंतु यावर्षी त्यांचे टॉप चारमध्ये जाण्याचे थोडे कठीण दिसत आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सचे अजून आठ सामने शिल्लक आहेत. तर आठ सामन्यापैकी सात सामने त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत, परंतु यावर्षी ते थोडे कठीण दिसत आहे. चेन्नई सुपर किंग्सची टीम मॉडर्न क्रिकेट यावर्षी खेळत नाहीये, परंतु हे क्रिकेट आहे, काही सांगता येत नाही. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या चार टीमा टॉप चारमध्ये जातील? चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये जाण्यासाठी वापसी करेल का, कमबॅक करतील का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट मध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.